हातकणंगले लोकसभा म्हणजेच पूर्वीचा इचलकरंजी लोकसभा मतदारसंघ. कोल्हापूर, सांगली जिल्ह्याचा कृष्णा पंचगंगेचा ऊसपट्टा या मतदारसंघाचा प्रमुख भाग. अनेक वर्ष काँग्रेस आणि पुढे राष्ट्रवादीने या मतदारसंघावर राज्य केलं. विशेषतः बाळासाहेब माने, त्यांची सून निवेदिता माने आणि आता त्यांचे नातू dhairyasheel mane या माने घराण्याने हातकणंगले लोकसभा वेळोवेळी जिंकली. या ऊसपट्ट्याच्या मतदारसंघाला राष्ट्रीय ओळख मात्र मिळाली ती स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या raju shetty यांनी मिळवलेल्या अनपेक्षित विजयामुळं. कोणताही आर्थिक वा राजकीय पाठिंबा नसताना साखर सम्राटांच्या या बालेकिल्ल्याला raju shetty यांनी दोन वेळा हादरा दिला आणि शेतकऱ्यांची ताकद संसदेत पोहोचली. मात्र याच raju shetty यांचा झंझावात गेल्या निवडणुकीत निष्प्रभ ठरला. हे कसं घडलं? काय आहेत या गुंतागुंतीच्या मतदारसंघातील राजकीय गणितं? जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. तर मित्रांनो, हातकणंगले मतदारसंघ हा तसा काँग्रेसच्या विचारधारेचा म्हणता येईल. म्हणजे एकोणीसशे सत्त्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याण्णव अशा पाच टर्म काँग्रेसच्या बाळासाहेब माने यांनी इथूनच बाजी मारली होती. त्यानंतर काँग्रेसकडून कल्लाप्पा आवाडे यांनी दोनदा विजय मिळवला. पुढे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा बाळासाहेब माने यांची सून निवेदिता माने दोनदा खासदार झाल्या. दोन हजार नऊ साली raju shetty यांनी पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून येथून दणदणीत विजय मिळवला. पुढे दोन हजार चौदाच्या निवडणूक जागावाटपात राष्ट्रवादीने हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसला दिला. त्याही वेळी शेट्टी यांनी आपली विजयी घोडदौड कायम राखली. मित्रांनो, या मतदारसंघात जैन समाजाचं सुमारे दीड लाख मतदान आहे. त्या पाठिंब्यासह raju shetty यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची मते मोठ्या प्रमाणावर मिळवत आपले बस्तान बसवले होते. प्रामाणिक प्रतिमा असलेल्या शेट्टींना सामान्य शेतकरी वर्गातून मिळणारं पाठबळ कायम होतं. याला खिंडार पाडण्यासाठी त्या काळात शेट्टींविरोधात आक्रमक जातीय प्रचार सुरू झाला. शिवाय स्वतः raju shetty यांनी ब्राह्मण वर्गाविरोधात वक्तव्य केलं होतं. त्यांचं हे वक्तव्य त्यांनाच भोवलं असं म्हटलं जातं. थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र सोडून राष्ट्रीय पातळीवर raju shetty यांनी शेतकऱ्यांचा नेता अशी ओळख मिळवली होती. त्यामुळं त्यांना पराभूत करण्यासाठी शिवसेनेबरोबरच भाजपनं सर्व ताकद माने यांच्या पाठीशी उभी केली. raju shetty यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अनेक आंदोलनं केली. त्याचा फटका थेट सरकारला देखील बसला होता. त्या विरोधात dhairyasheel mane हे शेतकरी, तरुण, व्यापारी आणि उद्योजक यांचे मुद्दे घेऊन या रिंगणात उतरले.
raju shetty यांना इचलकरंजीचा पाणी प्रश्न व वस्त्र उद्योगाचा विकास या मुद्द्यावर मतदारांच्या अपेक्षा पूर्ण न केल्याने माने यांना शहरात लोकप्रियता मिळत गेली. शिवाय सेनाप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसैनिकांनी प्रचाराची राळ उठवली. त्याला भाजपचे पाठबळ आणि मराठा मोर्चाची पार्श्वभूमी लाभल्याने dhairyasheel mane यांनी मैदान मारले. मित्रांनो, कोल्हापूर लोकसभा हातकणंगले मतदारसंघ हा सध्या shivsena शिंदे गटाकडे आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आघाडीच्या पाठिंब्यावर लढत असलेले raju shetty यंदा देखील लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. शेट्टी यांनी इंडिया वा मविआने आमच्याकडे चर्चेला येऊ नये, आम्ही त्यांच्या दारी जाणार नाही असं म्हटलं होतं आणि नंतर लगेच दोन दिवसात शेट्टींनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. ही भेट अराजकीय असल्याचे शेट्टी म्हणत असले तरी त्यांचं राजकारण लपून राहिलेलं नाही. शिवसेनेच्या कोट्यातून शेट्टी यांना उमेदवारी देऊन गेल्या वेळच्या चुकीची दुरुस्ती करण्याची रणनीती आहे. त्यामुळे raju shetty ही निवडणूक महाविकास आघाडीकडून लढवणार का की स्वबळावर लढणार हे स्पष्ट होत नाहीये. शिवाय मित्रांनो, एका बाजूला raju shetty यांचा निर्णय संभ्रम निर्माण करणारा असला तरी दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे खासदार dhairyasheel mane शिंदे गटासोबत गेल्याने महाविकास आघाडीकडून उमेदवार शोधण्याची प्रक्रिया सुरू आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. त्यांचे पुत्र प्रतीक पाटील यांनी पुन्हा मतदारसंघात संपर्क वाढवला आहे. ज्यावेळी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकसभा मतदारसंघ निहाय आढावा बैठक झाली तेव्हा प्रदेशाध्यक्ष jayant patil यांचे पुत्र प्रतीक पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली होती. जरी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली असली तरी jayant patil यांची देखील इच्छा असल्याचं बोललं जातंय. jayant patil यांची इस्लामपूर, शिराळा आणि हातकणंगलेमध्ये असलेली राजकीय ताकद आणि महाविकास आघाडीची ताकद निवडणुकीत प्रतीक पाटील यांच्या मागे उभी राहिली तर जयंत पाटलांचा मुलाला लॉन्च करण्याच्या प्रयत्नांना यश मिळणार आहे. मित्रांनो, सध्या या मतदारसंघात ठाकरेंशी बंडखोरी करत शिंदेंचा हात पकडलेले खासदार dhairyasheel mane यांनाच दोन हजार चोवीसची उमेदवारी देण्यात येईल अशी चर्चा महायुतीमध्ये सुरू आहे. मात्र पाच वर्षांनंतरही इचलकरंजीत पाणी प्रश्न व वस्त्र उद्योगाचा विकास हे दोन्ही प्रश्न पूर्वीसारखेच आ वासून उभे असल्याने नाराजीचे बुमरँग होऊ शकते. तसेच लॉजिस्टिक पार्क, शाहूवाडीतील औद्योगिक वसाहतीबाबत कोणती भरीव प्रगती केली हेही माने यांना पटवून द्यावं लागणार आहे. एकीकडे भाजपने बॅकअप प्लॅन म्हणून महायुतीची ताकद वाढवण्यास सुरुवात केली आहे. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष इचलकरंजीचे माजी आमदार suresh halawankar हे लोकसभेसाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. मात्र भाजप हा ऐन वेळेला मोठा धमाका करू शकतो हा आजपर्यंतचा त्यांच्या राजकारणाचा इतिहास आहे.
सध्याचं चित्र पाहता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांच्या विरोधात विद्यमान खासदार dhairyasheel mane लढत देणार हे उघड आहे. त्यांच्या बरोबरीनेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांचे पुत्र प्रतीक पाटील, भाजपाला पाठिंबा दिलेले अपक्ष आमदार prakash awade यांचे पुत्र rahul awade, जनसुराज्य शक्ती पक्षाचे आमदार विनय कोरे, शाहूवाडी तालुक्यातून काँग्रेसचे दिवंगत खासदार उदयसिंगराव गायकवाड यांचे नातू जिल्हा बँकेचे संचालक ranveersingh gaikwad अशी मातब्बर नावं उमेदवारीसाठी पुढे येत आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, हातकणंगले मतदारसंघातून कोण बाजी मारेल? आपले मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.